मी परत सामान आणलं, म्हणजे आणायला गेले ते मी थोडंसंच भाऊजीसाठी काजू बदामचे लाडू बनवण्यासाठी आणायला गेले ते, पण तिथे गेलं तर एवढी मॉलमध्ये गर्दी होती ना की असं झालं की म्हणजे सगळेच लोक असे सामान भरत होते ना, भरपूर भरपूर भरपूर. अचानक बंद झालं, ट्रान्सफर बंद झालं माल येणं, तर काय करा, महागाई वाढलं, महाग होईल सगळं. त्यामुळं मग मी पण थोडीशीच गेलते आणायला मॉलमध्ये, मी पण मग सगळं घेतलं ना बाबाय. तर मी फक्त काजू बदाम खारीक वगैरे असं आणायला गेलते. तर चला आज मस्तपैकी असे गुलाबजामुन बनवले तर मी पण मग असं भरपूर असं घेतलं. चला मी मस्त काहीतरी बनवलं आहे, कोणाला खायचंय खऱ्याने सांगा.
मला.
नक्की नक्की.
गुलाबजामुन बनवले तू.
<laughs> हा तुला खायचेत का नाही रे गुलाबजामुन?
ए, ते तुला खायचे का तरी?
नक्की. तर आम्ही दिवसभर गादी इथंच आणतो.
तुला खायचे का?
चला आता आपण गुलाबजामुन बघू तर कशी झालेत आपले. गुलाटी हाय मोराजिया. हे बघा मस्तपैकी अशी गुलाबजामुन बनवले आहेत.
हा, हा, मला.
हे बघा मस्त असे आपण गुलाबजामुन बनवले आहेत, पण अजून ते खायचे नाही, पाकामध्ये टाकलेत. तर चला याला थोडंसं पाकामध्ये होऊ द्या, खाऊत मग मस्तपैकी असं गुलाबजामुन पार्टी. कसा जातो मुलांमधून काही समजतच नाही. सगळे म्हणतात ताई तू व्हिडिओ का बरं काढत नाही काय, तर खरंच माझा वेळ कुठे झालो मला पण माहिती पडेना झालाय. तर आज मस्त मी अशी गुलाबजामुन बनवले आहे, ते पण तुम्हाला दाखवले. तर चला मस्त आता एक डाव्याचा खेळायचा, काय म्हणतात त्याला, काय रे, सेफ सिडी. चला खेळू आपण, नाही तर मग कॅरम, दोन्हीपैकी एक खेळतो. दाखवतो तुम्हाला.
तुला आणि मला ब्ल्यू घेतो.
खूप आहे. तर मी आज बीपीची गोळी कशी कमी करू, मला बीपीची गोळी कमी करायची, कारण बीपीची गोळी नाही खाली ना की माझी चिडचिड लई वाढते.
नाही ना, मला मला मला
काय करावं त्याला, काय पर्याय आहे का सांगा?
मी तर मी तर आज येलो घेणार आहे. मी येलो घेणार आहे. मग मम्मा मम्माने लिपस्टिक लावली रेड म्हणून.
का कारण दोनशे तीस बीपी होता माझा, आणि मग वाढली ना की चिडचिड वाढायला, मग सगळ्याला मार बसायला, तिघाला बी मार बसायला आहे की नाही. तर आत्ता आम्ही हे खेळणार आहोत, नक्की या खेळायला. चला रे बसा या. चला आता आम्ही लुडो खेळणार आहे तर मस्त.
मम्मा, मी ग्रीन घेणार आहे मम्मा.
बाबू तुम्ही असं काय आहेस का,
मम्मा, हे.
है ना तू माझ्यासोबत? तर चला आता आम्ही <laughs> ते बघा चिटिंग करायली.
अरे नाही मम्मा, मी ग्रीन. अरे मम्मा, मला येलो पाहिजे.
तर आ बस बस इथं बस.
मला ग्रीन आहे आणि मम्मीला ग्रीन हे आहे.
माझं रेड आहे.
हो हो आपल्या दोघाला हे एक, हे माऊला, हे दादाला आणि हे याला.
नाही, मला मला येलो पाहिजे.
दादा
बघू.
हा, चल इकडं काढायला.
चल जाय जाय तिकडे.
माय मग निळं आलं.
येलो गेले, येलो तिकडे गेले, जाय.
माय निळं.
या लुडो खेळायला आम्ही मस्तपैकी आमचा लुडोचा
मला आता हेच पाहिजे.
हा, असं परत.
डाव आहे. हे योगेश काय आम्हाला खेळू देत नाही, त्याला दादाच्या मांडीवर बसायचं असते.
मस्त.
चला द्या आता, चला पटकन द्या.
चला, माझी बारी आहे.
कोणापासून सुरुवात?
सुरुवात त्याच्यापासून. ते तर दादा ते आहे ना दोघ जण आहे.
इथं बस इथं बस.
ए
डखना आहे, डखण्या कोण राहती?
जाई.
जे डखना आहे का ती?
काय गड्या खेळायची चटकन.
अशीच हे करतात ना ते.
मला एक आज
हा, राहू दे, काय होत नसतं.
हा, ते घे आज.
एकच पडला मला. कधी सहा पडतील.
मला सहा पडे.
अरे, चार पडले तरी ते काही चिडतीस तू.
पाच पाच. का डेंजर चिड्या घ्यायलेत रे.
मला पडले गड्या सहा.
ए या हाताने खेळ.
अगं ते खेळता येत नाही मला.
खेळता येते नाही तर चल डावाच्या बाजूला होय.
अगं दीदी, असं कसं?
नाही नाही नाही, तसं कसं काही नाही.
हा, उजवीने खेळायचं.
उजवीने खेळायचं, शहाणपणा करायचं नाही.
शानपणा करायला.
चाल.
मस्त.
तुला खेळायचं त्या हाताने खेळ.
बघा, सहा पडे.
पाच पाच.
आज तूच खेळायलीस की म्या नंतर काय व्हायलंय?
काऊन पण उजव्या हाताने खेळ ना.
उजवी.
डखना असेल त्याला मी काय करू?
पाच पाच.
सहा.
चल पळ.
बघ आता मला सहा पडणार आहे इथं.
काय घेतला सहा पडत?
अरे मला पडता पडता राहिला.
तसा तू काल मला म्हणला मी सगळ्यात राजा झाले.
हा, राहू दे, मी तीन नंबरलाच आलो.
मी तुला मदत केली की.
सहा.
तू सहा.
याला सहा पडे फर्स्ट टाइम. अरे याला उचला आणि फेका.
नाही, मी मी त्याच्या संग बसतो.
सहा चार.
बस.
अं,
अरे इथं बस.
योगेशचं काय असतं माहित आहे? ज्याला सहा लवकर पडतात ना त्याच्या भागात जाते योगेश. त्याला वाटते आता ते जिंकतं, ते त्याच्याकडे जाते. तू खेळलास की रे?
योगेश, तिथं जाऊन बस ना तू, माझ्याकडूनच खेळ, जाय तिथं.
ये नाही तिथं उभाच जाते.
डबल डबल
हा, पुस्तकाची शपथ घालायला आला तिला खेळण्यासाठी.
खेळायसाठी डबल नाही का नाही साधा लंडी नवाला डबल नाही.
चार चार.
लंडीत खेळते.
लंडी.
मस्ती काऊन करायलास रे?
ज्याच्या त्याला हातावर हे केले, सहा पडले होते आता मला.
तुला मस्ती करायची नाही.
पाच. एक दोन तीन चार पाच.
त्यामुळे बाई गेले दोनदाचे सहा.
त्यालाच बोलायला बोलायला.
हे डकना आहे बरं का, याला खेळता येत नाही डक, तरी त्याला मी उजव्याने खेळू द्या खेळायला.
पाच. हा, खेळ.
बाई गोट्या उचलतोस तू.
काय गड्या, पुढच्या डावापासून.
अरे मला आता कधी सहा पडतात, हे जागीच आहे माझं.
दीदीकडे बघायचा जास्त. एक.
मला एक
नो चिटिंग.
तुझ्यासारखी चिटिंग करीत नाही मी.
खरं आहे.
मी स- सगळ्यात मागून जात असते, सगळ्यात पुढे येत असते,
आम्ही आज बाजू बाजूला आहे, तू बोलायला.
हे मुलगे आणि हे हे हे
समजेल का?
पाच.
हे आणि
दादे
एक दोन तीन चार पाच.
हे आणि हे हे अगं,
हे मुलं आणि हे मुलगी आहे असं म्हणायला ते.
एक.
कट करा.
मुलग.
बघा मी भाजीसाठी थोडेसे काजू बदामचे लाडू बनवत आहे. म्हणजे सगळं आणले बरं का, पिठी साखर, डिंक वगैरे सगळं आणले.
तर हे बघा लाडू झाले बनवून रेडी झाले आहेत लाडू. तर बघा किती छान असे लाडू झाले आहेत. दोन दोन तासाच्या वरती लागले ड्रायफ्रूटचे लाडू बनवून एकदम भारी असे झाले आहेत. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी छान वाटतायत ना, आणि टेस्टी पण झालेत बरं का, खूप छान. याला मी का हे नाही टाकलं, ते मनुके वगैरे चिटकवतात ते नाही, कारण भाऊजीला ते आवडत नाही त्यामुळे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. बाबू येणार आहे पाठीमागं. बघा किती छान असं हे आहे. डोंगर डोंगर पण. योगेश इकडं बघ, इकडं बघ ना. हाय. इकडं बघ बाबू.